नमस्कार, Sanju's Worldमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण रातंबाचं फळ म्हणजेच कोकमाच्या फळापासून कोकम आगळ आणि आमसूल कसं बनवायचं ते पाहणार आहोत. तर चला रेसिपीला आपण सुरुवात करूया.
या रेसिपीसाठी आपण दोन किलो कोकमाची फळे या ठिकाणी घेत आहोत. ही फळे स्वच्छ धुवून घेतली आहेत. आधी आपण ही कोकमाची फळे दोन भागांमध्ये कट करून घेऊयात आणि त्यातील बिया एका कंटेनरमध्ये काढून घेऊया. आपल्याला आमसूल तयार करण्यासाठी अशा प्रकारे कोकमाच्या साली बारीक कट करून घ्यावे लागतील. बारीक कट करून घेतल्यामुळे साली सुकल्यानंतर हवं तसं गरजेपुरतं आमसूल वापरू शकतो. सर्व कोकम कट करून घेतले आहेत आणि कोकमाच्या बिया एका चाळणीत ठेवून चाळणीच्या खाली एक भांडं ठेवलं आहे, जेणेकरून या कोकमाच्या बियांमधून जो सार किंवा रस निघेल तो खालच्या भांड्यात पडेल. तर पन्नास ग्रॅम मीठ या बियांमध्ये घालून मिक्स करून घेऊयात. मीठ घातल्यामुळे बियांना पाणी सुटेल आणि रस खालच्या भांड्यात पडेल. हा जो कोकमातल्या बियांमधून निघालेला रस आहे त्याचा कोकम आगळ आणि आमसूल तयार होण्यासाठी खूपच उपयोग होणार आहे. कट केलेले कोकमाच्या साली पहिल्या दिवशी कडक उन्हात सुकवून घ्यायच्या आणि रात्री जो कोकम बियांमधून रस निघाला आहे त्यामध्ये साली घालायच्या व सकाळी या कोकमाच्या रसमधून साली बाजूला करून परत दुसऱ्या दिवशी कडक उन्हात सुकवायच्या आणि रात्री परत कोकमाच्या रसमध्ये साली घालून ठेवायच्या. अशा प्रकारे तीन दिवस सलग ही प्रोसेस करायची. तीन दिवसानंतर कोकमाच्या साली सुकून आमसूल तयार होतं आणि जो कोकम बियांमधून शिल्लक राहिलेला रस किंवा सार म्हणजेच कोकम आगळ आहे. तर अशा प्रकारे आमसूल तयार आहे. हे आमसूल जे आहे यामध्ये व्हिटॅमिन ए आणि व्हिटॅमिन ई जास्त प्रमाणात असतं. त्याचसोबत यामध्ये अँटीऑक्सिडंट असल्याने पचनक्रिया सुधारते व वजन कमी होण्यास मदत होते. यानंतर या रातंबाच्या म्हणजेच कोकमाच्या बिया सुद्धा कडक उन्हात सुकवून घेतलेत. या बियांपासून कोकम तेल बनवलं जातं. या कोकम तेलाचा जो फायदा आहे म्हणजे हिवाळ्यात त्वचा, तळहात किंवा तळपायास ज्या भेगा पडतात त्यावर हे तेल गरम करून लावलं जातं. त्याचसोबत मलम तयार करण्यासाठी सुद्धा कोकम तेलाचा वापर केला जातो.
तर कोकम आगळ आणि आमसूल बनवण्याची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली? रेसिपी जर आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा. तुमच्या काही शंका प्रतिक्रिया असतील तर कमेंट सेक्शनमध्ये नक्की नोंद करा. आणि तुम्ही जर Sanju's World या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. ही रेसिपी जास्तीत जास्त तुमच्या मित्रपरिवारात शेअर करा. तर वेळात वेळ काढून तुम्ही ही रेसिपी पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप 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 धन्यवाद.